नमस्कार, मी Pravin Tayde, viral न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्राचे अबकड योद्धा मातंग समाजाचे विष्णुभाऊ कसबे यांची पदयात्रा खडकी परिसरामध्ये आली होती. त्या अनुषंगाने खडकीतील सर्व मातंग समाज त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाला होता. त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले व विष्णुभाऊ कसबे यांनी शब्दात सांगितले की या सरकारकडून अबकड आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. स्वागतासाठी उपस्थित असलेले लहुजी शक्ती सेनेचे विशाल पवार व त्यांचे सर्व कार्यकर्ते, तसेच मंगेशभाऊ आवळे, सामाजिक कार्यकर्ते राहुलभाऊ अवचिते, सुशील अवचिते, तसेच नागेशभाऊ लांडगे, निलेश खुडे, तसेच आपल्या खडकी परिसरातील ज्येष्ठ अनिल भाऊ भोसले व सर्व युवक उपस्थित होते. Bureau report Pravin Tayde, viral news. अपरात्र रात्र झुटणारे विष्णुभाऊ कसबे आज अबकडसाठी, आपल्या आरक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावून आज समाजासाठी रात्र अपरात्र नागपूरपर्यंत दौरा करत आहे. त्याचप्रमाणे आपल्या खडकी भागामध्ये ते आले आहे, तर आपल्या खडकी भागामधून अनेक मान्यवर इथं उपस्थित आहे. तसेच आपल्या खडकी परिसरातील नागेश भाऊ लांडगे, बँजो पार्टी, तसेच मंगेश भाऊ आवळे, तसेच सचिन भाऊ, तसेच राहुल भाऊ अवचिते, तसेच निलेश भाऊ खुडे, तसेच साठे परिवार या सर्वांच्या माध्यमातून भाऊ आम्ही खडकीकर सदैव आमच्या चळवळीमध्ये आम्ही आमच्या खडकीमध्ये अण्णाभाऊ साठे असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असो, विविध संघटनेमार्फतमधून इथं काम करतो आणि आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला जाहीर पाठिंबा देतो. जिथं जिथं कमी लागन कार्यकर्ते तिथं आमच्या खडकी बाजार पण आमची लहुजी शक्ती सेना समाज हा तुमच्या पाठीशी आहे. मी माझं चॅनल Pravin Tayde viral न्यूजच्या माध्यमातून जाहीर पाठिंबा देतो. जय लहुजी,
जय लहुजी.